धक्कादायक, बापलेकीच्या नात्याला काळीमा, पोटच्या मुलीचं लैंगिक शोषण करत केले गर्भवती. ए आजी, माझ्या पोटात खूप दुखतंय गं. आजीने दवाखान्यात नेल्यावर बिंग फुटलं. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यात डुग्गीपार पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक अत्यंत संतापजनक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. नराधम बापानेच आपल्या चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीचे लैंगिक शोषण करून तिला गर्भवती केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार नवऱ्याच्या जाचाला कंटाळून आरोपीची पत्नी सासरी नांदत नाही. गेल्या दहा वर्षापासून मुलीची आई माहेरी राहते. त्यामुळे अल्पवयीन मुलगी तिच्या आजी, लहान भाऊ आणि नराधम वडिलांसोबत राहत होती. आईचे छत्र नसल्याने मुलगी वडिलांसोबत लहानपणापासून झोपायची. मात्र झोपेतच आरोपी बाप तिच्यावर वारंवार लैंगिक अत्याचार करायचा. एवढंच नाही तर कुणाला सांगू नको अशी धमकी देखील दिली होती. काही महिन्यांपासून मुलगी पोटात दुखत असल्याचे वारंवार सांगायची. अखेर एक दिवशी वेदना असह्य झाल्याने आजीने तिला गोंदिया येथील महिला रुग्णालयात उपचारासाठी नेले. तिथे डॉक्टरांनी तपासणी केली असता ती गर्भवती असल्याचे समोर आले. धक्कादायक घटना उघडकीस आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आणि बापाचे हे घृणास्पद कृत्य समोर आले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ पोलिसांनी गुन्हा दाखल केला. डुग्गीपार पोलीस स्टेशनमध्ये आरोपी बापाविरुद्ध लैंगिक बालशोषण प्रतिबंधक कायद्यान्वये पोक्सो आणि भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमानुसार गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तातडीने कारवाई करत त्या विकृत बापाला अटक केली असून तो सध्या पोलीस कोठडीत आहे. या घटनेमुळे संपूर्ण तालुका हादरला असून नराधमाला कठोर शिक्षा करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. कायद्याच्या कचाट्यातून सुटका होणार नाही अशी ग्वाही पोलिसांनी दिली आहे.
एका चौदा वर्षीय अल्पवयीन पीडितेने अ, तिच्या बापाने तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याबाबत अ, तक्रार दिल्याने त्यावरून अ, पोलीस स्टेशन डुग्गीपार येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून अ, कलम चौसष्ट दोन एम जे एफ सह कलम सहा बाल लैंगिक अत्याचार अधिनियमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून यातील आरोपी बापाला अटक करण्यात आली असून दिनांक एकवीस पर्यंत अ, त्याला पी सी आर असून अ, सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Gondia.